शुक्रवारी नॅशनल अवॉर्ड्स डिक्लेअर झाले पासष्टावे आणि वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलं. शेखर कपूर यांनी अतिशय छान प्रेस कॉन्फरन्स घेऊन प्रत्येक सिनेमामागचं त्याची भूमिका आपली सांगितली. आणि यात एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी होती की मला या सगळ्या ज्युरीजबद्दल खूप हेवा वाटत होता, कारण या सगळ्या लोकांनी ना खूप सिनेमे बघितले असणार आहेत. केवळ मराठी नाही तर संपूर्ण भारतामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे सगळे सिनेमे त्यांनी एका फटक्यात बघून काढले. It's it's a task, पण त्यांनी ते केले आणि एकूण भारताची परिस्थिती काय आहे त्यांच्या आत्ता लक्षात आली असेल. शेखर कपूर यांनी सांगितली पण होती. मी फार वेळ घालवत नाही, पण अशा ज्युरीमध्ये हेवा वाटावा असा एक माणूस आपलाही होता आणि त्या माणसाचं वय नाव आहे राजेश मापुस्कर. तुमचं खूप खूप अभिनंदन, कारण खूप मोठी जबाबदारी तुमच्यावर होती. आणि जसं मी म्हणालो, मला तुमचा खूप हेवा वाटतो, कारण शेखर कपूरसारख्या त्यांच्यासारख्या अनेक मातब्बरांसोबत तुम्ही बसून सिनेमा पाहिलं आणि डिस्कशन केलं. तर सगळ्यात पहिला प्रश्न असा आहे की किती सिनेमे बघितलेत आणि कसा एक्सपिरियन्स होता हे सगळे सिनेमे बघण्याचा?
टोटल आम्ही सेवन्टी थ्री फिल्म्स पाहिल्या. ओके. आणि आम्हाला असं वाटलं की आम्ही एका आठवड्यामध्ये सगळं संपेल, पण जर सेवन्टी थ्री फिल्मचं जर कॅल्क्युलेशन केलं तर त्या पंधरा दिवसात पण संपल्या नसत्या. ओके. पण सगळ्या फिल्म बघणं भाग होतं आणि त्याच्यामध्ये एवढे दहा पंधरा दिवस मुंबईच्या बाहेर घालवायचे म्हणजे सगळं शेड्यूल सांभाळून तर आम्हाला ते कठीण जातो. त्याच्यामध्ये मी एक दिवस मुंबईला आलोही. ओके. पण ओके, त्याच्यामध्ये गंमत अशी की जसं तुम्ही म्हणालात त्याप्रमाणे शेखर कपूर तिकडे होते, म्हणजे त्यांच्या फिल्म्स आपण बघत आलो, मासूमपासून, बँडिट क्वीनपासून, मिस्टर इंडियापासून. असा एक माणूस आमचा समोर असा बसला होता अगदी बाजूला.
आपल्या समोर असतो आणि त्याच्यासोबत आपण सिनेमे बघतो.
येस, आणि त्यांच्यावर सिनेमा बघतो. राहुल रवेल होते स्वतः, की Arjun, love story, Betaab, you know, Dakait असे फिल्म बनवणारा राहुल रवेल असा समोर बसलेला असं ना, म्हणजे एक डबल जॉय जॉय राईड होती ती माझ्यासाठी. फिल्म तर पाहतोच आहे, सोबत ही सगळी मंडळी आहेत आणि ह्या मंडळींबरोबर आपण आपले विचार मांडतो आणि ते आपले विचार प्रकट करतात. त्यामुळे माझ्यासाठी हे लर्निंग होतं. म्हणजे सेवन्टी थ्री फिल्म पाहणं, त्याच्याबद्दल डिस्कशन करणं आणि ह्या सगळ्यांकडनं मी शिकत होतो की काय ह्या लोकांचा माइंडसेट आहे, हे लोक कसं ठरवतात. कारण मी कधी ज्युरी वगैरे असा कुठल्या फिल्म्सवर नव्हतो, पहिल्यांदा ज्युरी होतो. ज्युरी असल्यानंतर काय कसं कंडक्ट करायचं ते मला माहीत नव्हतं, पण हळूहळू मी शिकत गेलो. पण ह्या लोकांचे पॉईंट ऑफ व्ह्यू मिळाले, त्यामुळे it was a complete joy ride for me.
नाही, आणि निश्चित तुम्ही जसं सांगितलं हा तुमचा नम्रपणा आहे, पण ए बी पी आणि संपूर्ण मराठी जनांना तुमचा अभिमान वाटतो की तुमच्या व्हेंटिलेटरला नॅशनल मिळाला अर्थात, आणि त्याच्यानंतर लगेच तुम्ही ज्युरी म्हणून आलात, तर आम्हाला खूप अभिमान आहे आणि तुमचं खूप खूप अभिनंदन.
पण त्यामध्ये गंमत काय माहिती ना सौमित्र, की मला मागच्या वर्षी नॅशनल अवॉर्ड मिळालं आणि यावर्षी मी ज्युरीवर होतो. तर माझ्यासाठी ती अशी एक वेगळी ट्रिप होती की मागच्या वर्षी आपलं सिलेक्शन कसं झालं असेल, <laughs> की लोकांनी काय डिस्कस केलं असेल, मग आपली फिल्म चालू असताना लोकांनी काय काय विचार, कारण तिथे कसं आम्ही पण सगळे बसायचो एवढ्या मोठ्या त्या सिरी फोर्ट च्या ऑडिटोरियममध्ये बसायचो, आम्ही आठ दहा जणं होतो आणि असे वेगवेगळ्या चेअरवर बसायचो आणि मग फिल्म संपली की एकमेकांकडे बघायचो, मग बसायचो, मग डिस्कस करायचो. मग मला हे होतं की अरे व्हेंटिलेटर झाल्यानंतर काय डिस्कस केलं असेल, काय विचार केला असेल, ह्यांनी कसं ठरवलं असेल, कसे ते अराईव्ह झाले असतील, you know. तर that was another thing.
या या सगळ्या जर्नीमधली तुमच्यासाठी सरप्रायझिंग पॅकेज काय होतं? म्हणजे कुठल्या भाषेतला सिनेमा तुम्हाला खूप आवडला किंवा कुठला विषय तुम्हाला खूप भावला, इतर इतर भाषांमधला सुद्धा चालेल,
Of course of course ह्याच्यामध्ये सगळ्या सेवन्टी थ्री फिल्ममध्ये बघशील तर सगळ्यात बेस्ट सिनेमे होते मल्याळम फिल्म्स, सगळ्यात best. I was not surprise, कारण मल्याळम फिल्म आपण नेहमी बघतो.
पण best in what sense?
Best in sense of stories, कथानकं जी होती ती खूप छान होती. ती कथानकं ज्याप्रमाणे कॅप्चर केली होती, ज्याप्रमाणे स्टोरी टेलिंग होती ती खूपच ग्रिपिंग होती. त्यानंतर त्याच्यातली जी कॅरेक्टर्स होती ती अशी खूप रिलेटेबल होती, त्यामुळे वाटत होतं की अरे वा काय मस्त कॅरेक्टर आहेत ती, you know. आणि ज्याप्रमाणे विविधता होती स्टोरीमधली, कुठलीही स्टोरी अशी नव्हती की ती ह्याच्यासारखीच आहे किंवा हे कॅरेक्टर त्याच्यासारखंच आहे, you know, असं काही नव्हतं. प्रत्येक स्टोरीमध्ये विविधता होती. पण म्हणजे जसं तू आता म्हणालास की तसं मराठी सिनेमाचं तसं नव्हतं. मराठी सिनेमा होते चांगले, पण सगळ्या सिनेमामध्ये शाळा आणि शाळकरी मुलं हा एक कॉमन थ्रेड होता. ओके, तो थ्रेड होता म्हणता येणार नाही, पण प्रत्येक गोष्टीमध्ये शाळा होती आणि शाळेतली मुलं होती. त्यामुळे मला असं वाटलं होतं की सगळ्यांना काहीतरी एक शाळेविषयी, त्या बालपणाविषयी सगळ्यांना सांगायचं आहे. त्यामुळे स्टोरीमध्ये विविधता नव्हता. म्हणून नॅचरली ते जे जे सेटअप होता, प्रत्येक फिल्मचा सेटअप शाळेपासून सुरू होत होता, त्यामुळे मग नाविन्य नाही वाटलं. ते मल्याळम फिल्ममध्ये नव्हतं.
पण तुम्ही सिनेमे कसे पाहता? म्हणजे एक सलग मल्याळी पाहता, एक सलग मराठी पाहता, कसे?
असं रँडम रँडमली ते त्यांचं एक टाइम टेबल ठरलेलं असतं की आज दिवसाला या चार
तुम्ही आता मराठीचा विषय काढलात आणि खूप चांगला मुद्दा मांडलात. हे मला वाटते A B P माझावर विशेष हा खास ही मुलाखत आहे आणि सर्व सिनेसृष्टीतल्या लोकांनी इकडे लक्ष द्यायला पाहिजे. तुम्हाला जेव्हा तुम्ही म्हणता की तोच तोच विषय दिसतो, एक थ्रेड दिसतो, तर त्याच्यामध्ये मराठी म्हणून बघताना काही किती सिनेमे होते, किती सिनेमे पाहिले तुम्ही, एकूण संख्या किती होती?
मराठी जवळजवळ आठ नऊ फिल्म्स होत्या मराठी. आणि ॲज अ महाराष्ट्रीयन, एक मराठी माणूस, माझं असं एक होतं की आपला मराठी फिल्म आता कधी येते आणि लोकांच्या काय रिॲक्शन्स असतील, लोकांना कसं वाटतं. तर प्रत्येक वेळेला मराठी फिल्म बघताना ते एक एक स्वाभिमानाचा एक मला फिलिंग आलं होतं त्यावेळेला. नाही, असं नाही की ते फिलिंग गेलं. खूप छान छान फिल्म्स केल्या होत्या, खूप सरप्रायझिंग मुलांनी काय कामं केली होती. तो परेडमधला जो मुलगा आहे आणि इतर मुलं आहेत, अरे काय त्यांनी कामं केलीत, म्हणजे अमेझिंग की ती ते ॲक्टिंग करतात असं वाटतच नाही you know. किंवा डप्पामधली सगळी मुलं किंवा ती कुठली मो मोरक्या मोरक्या तेच परेड म्हणजे मोरक्या, हां मोरक्या मोरक्यामधलं त्याला जे अवॉर्ड मिळालं.
त्याला मिळालं
त्यानंतर पिप्सीमधली ती दोन मुलं, त्या लोकांचे अरे इतके नॅचरल सगळे अभिनय करत होते. पण मला असं कुठेतरी वाटलं, म्हणजे मी कोणावरती टीका करत नाही, पण मला असं वाटतं की आपण मराठी फिल्म बनवायला खूप घाई करतो की आता प्रोड्युसर आला आहे, स्टोरी आहे, तर कुठेतरी अजून स्क्रिप्ट ते परिपक्व व्हायला पाहिजे होतं असं मला प्रत्येक ठिकाणी वाटलं. तर ती मेकिंगची मला वाटतं कुठेतरी घाई झाली असा मला भास आभास काय म्हणतो वाटतो. आणि दुसरं म्हणजे फिल्म कुठे संपवावी, की फिल्मचा क्लायमॅक्स झाला होता, फिल्मचं कल्मिनेशन झालं होतं, तरीही पुढे पंधरा मिनटं ती फिल्म चालू होती. तिकडे आपले काय काही पॉईंट्स कमी झाले. तर ह्या गोष्टीकडे आपल्या मेकरनी लक्ष द्यायला पाहिजे असं मला वाटतं. आणि स्पेशली जे काही यंग मेकर्स आहेत की एक की फिल्ममधला एक इकॉनॉमी असते की एक आपण कथानक सांगतो, ते कशासाठी सांगतो, ह्या कारणासाठी सांगतो, ते कारण झालं त्यानंतर ती फिल्म रेंगाळत राहते, पुढे पुढे जात राहते. तिथे ना आपले खूप पॉईंट्स कमी झाले, कारण ते फिल्म रेंगाळल्या, इंटरेस्ट जायला की झालं माझं, अरे पॉईंट जो दिग्दर्शकाला सांगायचं होतं तोपर्यंत खूप इम्प्रेस होतो आम्ही सगळं, अरे सुपर यार, काय कमाल, काय कमाल, व्हेरी गुड.
इंटरेस्टच जायला लागतो आपला त्याच्यात की सांगून झालेलं असतं सगळं.
आता पॉईंट त्यांनी सांगितला तरी पण चाललंय पुढे, तरी पण चाललंय पुढे, तरी पण चाललंय पुढे, आता संपेल, आता संपेल, तोपर्यंत ना ते त्याचा डिफ्यूज होतो, त्या पॉईंट सांगितल्यानंतर तो एक युफोरिया होता तो डिफ्यूज झाला असे असं. आणि ते खूप कॉमन होतं ते सगळ्या फिल्म्समधनं.
तर मला एक एक गंमत वाटते की जेव्हा चेअरपर्सन येतो त्या ज्युरीचा, त्याचं एक भूमिका असते. तुम्ही एक पॉलिसी ठरवता की बाबा आपण असे बघूया. तर शेखर कपूर हा खूपच मोठा माणूस आहे आणि तो जेव्हा सांगतो की चला आपण सिनेमा बघूया, मला एक नव आवर्जून सांगायला आवडेल की त्यांची प्रेस कॉन्फरन्स पण छान झाली, ज्या पद्धतीने त्यांनी नॅरेट केलं, सो नाईस.
येस
तर तुम्ही जेव्हा सगळे एकत्र आला तर त्यांनी काय भूमिका मांडली का की कशा पद्धतीनं आपण बघितले पाहिजेत सिनेमे, आपण कसे पाहूया?
येस ते ते आम्ही सुरुवातीलाच ठरवलं. त्यांनी एक सुरुवातीला स्टेटमेंट केलं की ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं रिजनल पॉलिटिक्स होता कामा नये. रिजनल पॉलिटिक्स झालं, मी त्या क्षणी रिझाईन करणार आणि मी निघणार इथून. तर कुठल्याही रिजनला फेवर करायचं नाही. Good film is a good film, language is not a barrier. तो त्यांचा स्टँड होता. त्यानंतर आम्ही ठरवलं की फिल्मचं पॅरामीटर कसं ठरवू शकतो आपण, की की स्टोरी काय आहे आणि ती किती इनोव्हेटिव्ह वेनी सांगितलं you know. तर आणि टेक्निक वापरून कुठ कसं टेक्निक वापरलं आहे, नरे नरेटिव्ह प्रेझेंट फॉर्मला फॉर्म आणण्यासाठी, प्रेझेंट करण्यासाठी.
फॉर्म काय त्यात
तर ह्या गोष्टींकडे थोडा जास्त विचार केला गेला, किती इनोव्हेटिव्हली ती स्टोरी सांगितली गेली. त्याच्यामध्ये अजून एक खूप एक एक गोष्ट मला सांगावीशी वाटते आणि मला वाटतं फिल्म मेकरनीही ती बघायला पाहिजे की टेक्नॉलॉजीचा जेव्हा आपण वापर करतो त्याच्या आहारी जातो. असं सगळ्या ऑलमोस्ट सगळ्या फिल्ममध्ये दिसलं की मार्केटमध्ये ड्रोन आलाय, ड्रोनचे एवढे शॉट एवढे शॉट की त्याचा वीट येतो.
वापरा.
म्हणजे फिल्म बघताना असं झालं, drone shot, oh you come out of the film, अरे यार नको परत ड्रोन शॉट रे, किती ड्रोन शॉट, असं झालं ते. म्हणजे बहुतेक बऱ्याचशा, म्हणजे मी सांगतो सेवन्टी पर्सेंट फिल्ममध्ये ड्रोनचा इतका अतिवापर केला गेला होता. म्हणजे सब्जेक्टसाठी वापर केला गेला, इफेक्टसाठी वापर केला गेला, ही गोष्ट वेगळी. टेक्नॉलॉजी तुम्हाला वापरते, तुम्ही टेक्नॉलॉजीला नाही वापरत असं मला वाटलं. एकाच फिल्ममध्ये, फक्त एका फिल्ममध्ये ड्रोन वापरला गेला, पण तो इतका इफेक्टिव्ह होता. जी भयानकम फिल्म आहे, मल्याळम फिल्म, त्याच्यामध्ये एक टॉप शॉट आहे आणि त्याच्यामध्ये ती अख्खी विध्व झालेली शेती सगळी दाखवली आहे. त्या फक्त एका शॉटमध्ये ड्रोन वापरला आणि तो इतका इफेक्टिव्ह होता, असा अंगावर होतो, कारण तो एकच शॉट आहे त्याच्यामध्ये, you know, आणि तो जरुरी आहे. तिकडे तो पॉईंट ऑफ व्ह्यू पाहिजे. तो मेकरनी तुम्हाला एक पॉईंट ऑफ व्ह्यू दिला आणि त्या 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 दृष्टिकोनातून स्टोरी पुढे नेली, you know, तो नुसता शो ऑफसाठी नाही. तर असे शो ऑफ शॉट खूप आम्हाला वाटतं. म्हणजे मी कोणावरती टीका करत नाही, पण मला असं वाटतं की अरे नको रे करू, नको जाऊ टेक्निकच्या आधारे, किती छान स्टोरी सांगतोस तू, थांब ना तिकडे, थांब ना त्याच्याबरोबर, नको जाऊ ते drone, नको उपयोग करू त्याचा, गरज नाही आपल्याला, असं वाटलं मला पुढे.
So true, so तुम्हाला तुम्ही खूप सारे सिनेमे, सत त्र्याहत्तर सिनेमे पाहिलेत, तुम्हाला आवडलेली फिल्म कुठली? आता तर नॅशनल डिक्लेअर झाले, फॉरगेट अबाउट it, पण तुम्हाला आवडलेली फिल्म, अरे मेरे को ये अच्छा लगा.
हा, मला ऑफकोर्स भयानकम मला खूप फिल्म आवडली. त्यानंतर मल्याळम फिल्म जी होती, जी चेन स्नॅचर, त्याचं आता मला मल्याळममधलं मा नाव माहीत नाही, ती फहाद फजल आणि दिलेश पोहान पोशांची फिल्म, त्यांना बेस्ट मल्याळम फिल्म मिळाली, ती खूप फिल्म फिल्म छान होती. त्यानंतर जी बेस्ट फिल्म आहे, आणि ती बेस्ट फिल्म खरंच आपण कधी कधी होतो ना नॅशनल अवॉर्डला बेस्ट फिल्म मिळाल्यावर अच्छा ही नॅशनल अवॉर्डसाठी ठीक आहे, जरा स्लो आहे, असं आहे तसं आहे, पण ही जी बेस्ट फिल्म आहे ना, you must see it, Village Rockstar. अरे काय सुंदर फिल्म आहे, सुंदर फिल्म आहे, काय मुलांनी कामं केलीत त्याच्यामध्ये, म्हणजे असं वाटतच नाही की तू फिल्म बघतोस, असं वाटतं तू एक्सपिरियन्स बघतोस. आणि तिकडे मला वाटतं मेकरचं खूप यश आहे त्याच्यामध्ये.
तुम्ही आपण नेहमी अनेक ठिकाणून घेत असतो सगळं, कारण आपण शेवटी फिल्म मेकर आहोत. ही ह्या सगळ्या सिनेमे हे सगळे सिनेमे बघितल्यानंतर तुम्ही आता पुढे काहीतरी करत असाल, तुमच्या डोक्यात काहीतरी असेल, तर तुमच्यासाठी काय एक्सपिरियन्स होता, काय ॲड ऑन असणार आहे तुमच्या सिनेमामध्ये, काय शिकला असाल तुम्ही काहीतरी नवीन, तुमचा एक्सपिरियन्स काय होता ॲज अ डिरेक्टर?
हा, माझा म्हणजे ऑफकोर्स ऑफकोर्स कारण आपण जेव्हा प्रत्येक सिनेमा पाहतो, नाटक पाहतो, म्युझिकल शोज बघतो किंवा एकामध्ये लाईफमधला एक एक्सपिरियन्स बघतो, ती एक तुमच्या बँकेमध्ये एक स्टोअर होते. आणि तुम्ही जी आता जी कलाकृती करत असता कुठेतरी त्या त्या गोष्टीचा, त्या त्या कथानकाचा किंवा त्या इव्हेंटचा इन्फ्लुअन्स तुमच्या स्टोरीमध्ये येतोच येतो. आणि आता तुम्ही सेवन्टी थ्री फिल्म बघितल्या, म्हणजे ऑल इंडिया टूर झाली माझी. वेगवेगळे इमोशन, वेगवेगळे कॅरेक्टर, वेगवेगळी कल्चर, वेगवेगळ्या प्रकारचं म्युझिक, एवढं सगळं बघून आल्यानंतर ऑब्व्हियसली माझ्या स्क्रिप्टकडे आता मी थोडंसं एक वेगळ्या दृष्टिकोनातून बघायला सुरुवात केली की then where do I stand in my script, की मी कुठे ह्याच्यामध्ये अजून कसं बेटर करू शकतो, काय गोष्टी अशा रेंगाळत आहेत त्या मी काढू शकतो, की मी किती क्विकली मला सांगित सांग जो पॉईंट सांगायचा किती क्विकली आणू शकतो. एखादा पॉईंट मी उगीचच रटाळ पॉईंट जो असंख्य फिल्ममध्ये असंख्य ठिकाणी सांगितलं आहे, मी काय नवीन आणतोय, मी काय तुला व्हॅल्यू काय देतोय, तुला नवीन एक्सपिरियन्स काय देतोय, तुला स्वतःला बरं वाटेल असं मी तुला काय देतोय, you know, तर त्याच्याकडे एक कसं पाहायचं हा एक दृष्टिकोन नवीन मला मिळाला.
आता मराठी सिनेमांबद्दल आपण बोलत असतो नेहमी, तर तुम्ही जेव्हा म्हणता की सात आठ फिल्म्स होत्या, ओव्हरऑल तुम्हाला असं वाटतं का की एकूण मराठीचा टप्पा खूप कमी होता, आणखी फिल्म हव्या होत्या चांगल्या, असं वाटलं की आकडा खूपच कमी आहे हा?
नाही, ॲक्च्युली ते कसं रिजन वाईज असतं ना, त्यामुळे न नॉर्थ रिजन किंवा वेस्ट रिजनमधनं त्या फिल्म येतात. तर मराठी म्हणजे नुसतं मराठी नसतं, मराठी हिंदी असं मिक्स असतं. मग प्रत्येक रिजनमधनं तेवढ्या फिल्म येतात. म्हणजे जेव्हा साऊथमधून येतात त्या नुसते मल्याळमचं एक नसतं, तर त्या कंप्लीट तमिळ, मल्याळम, तेलुगू मिळून त्या पंधरा वीस फिल्म.
ठरलेलं आहे सगळ्या मोठं
तर त्याच्यामध्ये आपल्या एवढ्या फिल्म आल्यानंतर I think it's a big number you know येण्यापाहिजे, कारण खूप चांगल्या चांगल्या फिल्म्स होत्या.
फिल्म. या या सगळ्या डिस्कशनमध्ये जसं आपण सुरुवात केली, तुम्ही जेव्हा डिस्कस करत असाल सिनेमा झाल्यानंतर लक्षात राहिलेलं डिस्कशन कुठलं होतं सगळ्यात अमेझिंग डिस्कशन, जे खूप वेळ चाललं, खूप वादावादी झाली, काहीतरी अमेझिंग काइंड ऑफ
मी ॲक्च्युली त्या डिस्कशनमधले बरंचसं काही मी बोलू शकत नाही because I am I am tied up.
पण तरी कुठल्या फिल्मवर जास्त डिस्कशन झालं, खूप वेळ चाललं आणि मजा आली अल्टिमेटली?
<laughs> स्पेसिफिकली ॲक्च्युली आम्ही सगळ्याच फिल्मवरती, काही काही फिल्मवरती युनॅनिमसली डिसिजन होत होतं की जिथे डिस्कशनच नाही.
तुमचं तुमचं वेळापत्रक कसं असायचं?
आम्ही रोज सकाळी नऊ वाजता फिल्म बघायला सुरुवात करायचो आणि सं रात्री नऊ ते अकरा, साडे अकरा, बारापर्यंत एक फिल्म, मग मध्ये ब्रेक, मग लंचपर्यंत एक दुसरी फिल्म, मग लंचनंतर दोन ते तीन फिल्म आणि आठ नऊला रॅप करायचे. आणि मी आणि शेखर सर आम्ही कंटिन्यू करायचो दोन वाजेपर्यंत, कारण आम्हाला खूप घाई होती फिल्म बघायची.
हो
आणि ते म्हटले अरे काय चार पाच मैं देखता हूँ. मला वाटलं की ते बघता म्हटलं मी पण तुमच्याबरोबर बसतो. मग मी मी आणि शेखर कपूर आम्ही दोघंच खूप लेटपर्यंत पाहायचो.
वा, अरे यार, सो नाईस, सो नाईस.
आणि शेवटचे दोन दिवस तर आमच्या फिल्म बघून झाल्या होत्या माझ्या आणि शेखर सरांच्या, त्यामुळे आम्ही खूप सगळ्यांच्या पुढे होतो. आणि मग आम्ही सगळ्या थिएटरमध्ये फिरायचो, मग परत एकदा एखादी फिल्म बघायची, मग मी डिस्कस करायचो. त्यामुळे मला एवढा वेळ त्यांच्याबरोबर देता आला, त्यांच्याकडनं शिकता आलं, गप्पा मारता आल्या, मासूम, बँडेट क्वीन, बरंच काय काय अशी म्हणजे स्वार्थीपणाने अगदी
तर कुठलाही माणूस उगीच मोठा होत नाही, म्हणजे तुमच्यावरूनच मी सांगतो. पण शेखर कपूर कसा माणूस आहे, काय काय वाटलं तुम्हाला, कसा बंद आहे
खूप असा शांत स्वभाव, डीप आहे असं मला वाटलं.
आणि काय घेण्यासारखं आहे?
हां, त्यांची एक लिडरशिप क्वालिटी आहे. ओके, ते उगीच आरडाओरड नाही करत, शांत असतात, प्रत्येकाचं ऐकतात, प्रत्येकाचं ऐकतात. एक he listens to everyone, कारण ती खूप चांगली क्वालिटी आहे, ऐकायला पाहिजे. आपण ऐकत नाही कोणाचं, ते सगळ्यांचं ऐकतात, कोणालाही निगेट करत नाहीत, कोणालाही निग्लेक्ट करत नाहीत. एक कुठ म्हणजे कोणाचा प्रत्येकाचा पॉईंट ऑफ व्ह्यू ते ऐकून घेतात, की अगदी विचारतात आवर्जून. कोणी गप्प बसलं तर ते विचारायचे, क्या लगता है तेरे को, कुछ बोला नहीं आपने, मॅडम आप बोलो ना कुछ. मग ते ऐकायचे. जरुरी नाही की ते घ्यायचे किंवा जरुरी नाही की ते सगळे ॲग्री होतील, बट त्यांना असं वाटतं की प्रत्येकाला व्हॉइस मिळायला पाहिजे, प्रत्येकाने आपलं ओपिनियन व्हॉइस केलं पाहिजे. तर ते खूप जेंटली, असं खूप आरडाओरड किंवा पॉईंट प्रूव्ह करायचा म्हणून नाही, खूप जेंटली प्रत्येकाला असं एक इनिशिएट करायची, बोल, एक वाक्य बोल, बोल त्या फिल्मबद्दल काहीतरी बोल, तुला काय वाटतं. आणि मग त्यांनी सगळ्यांना युनॅनिमस डिसिजन घ्यायला लावायचे. ते कधीही कुठलंही डिसिजन फोर्स नाही केलं किंवा मॅनिप्युलेट नाही केलं, काही नाही केलं. प्रत्येक डिसिजन म्हणजे एकदा तर आम्ही सकाळी ब्रेकफास्टला बसलो होतो आणि बेस्ट ॲक्ट्रेसबद्दल आमचं आदल्या दिवशी रात्री डिस्कशन झालं होतं. सकाळी ते मला म्हणत होते, राजेश क्या लगता है यार, करेक्ट है क्या? मैं बोला सर ठीक है. नहीं यार फिर एक बार सोचते. परत आम्ही सकाळी गेल्यानंतर परत त्याने तो विषय काढला. तर something that is not, he is not feeling all right here, he will not agree. ते पुन्हा ओपन करतील. तर त्याच्यामध्ये कुठे घाई नाही की उगीचच काय, कारण कुठेतरी नॅशनल अवॉर्ड आहेत, त्याला खूप महत्त्व आहे. आणि म्हणजे ते मला वाटतं आम्हाला सगळ्यांना वाटत होतं की नॅशनल अवॉर्ड असं एक जनरल वाटतं की ही फिल्म नॅशनल अवॉर्डला चालेल, ही बोरिंग फिल्म आहे, तिकडे पाठवा, ही स्लो आहे, असं नाही झालं पाहिजे. लोकांना वाटलं पाहिजे की अशा चांगल्या फिल्म नॅशनल अवॉर्डसाठी पाठवल्या गेल्या पाहिजेत आणि नॅशनल अवॉर्ड मिळालेली फिल्म बोरिंग असेलच असं नाही, त्या खूप करमणूक करून देणाऱ्याही फिल्म असू शकतात. तर गुड फिल्मला आपण प्राधान्य दिलं पाहिजे आणि बघायला पाहिजे की नॅशनल अवॉर्ड कोणाला जाते, त्यामुळे लोक इन्स्पायर होतील, एक्साइट होतील, you know, तर ते खूप महत्त्वाचं.
आजचं हे हे वर्ष आहे ना, हे हे सरांसाठी खूप महत्त्वाचं आहे, कारण ज्युरी तर ते होतेच, शिवाय अत्यंत मानाचा असा राजा परांजपे पुरस्कार तुम्हाला मिळालेला आहे आणि कॉंग्रॅच्युलेशन्स फॉर that. त्या पुरस्काराबद्दल काय सांगाल? तुमच्या आठवण
ॲक्च्युली ते माझ्यासाठी सरप्राईजच होतं, कारण येस गेल्या वर्षी गोवारीकरांना मिळालं होतं आणि <clears throat> जेव्हा व्हेंटिलेटरवरला एवढी सगळी बक्षिसं मिळाल्यानंतर सडनली एक असा पुण्याहून फोन येतो की असं असं तुम्हाला राजा परांजपे पुरस्कार आम्ही देणार आहोत, तर ऑफकोर्स बरं वाटतं आणि लाड लाड केल्यासारखं वाटतं कोणीतरी आपले, you know.
गेल्या वर्षी गोवारीकरांना मिळालं,
तर ती म्हणजे ती ती स्पर्धेतली पारितोषिक पारितोषिकं नसतात, हे कोणीतरी केलेल्या लाड असतात आणि राजा परांजपेसारख्या एका लेजंडच्या नावाचा एक पुरस्कार आपल्याला मिळतो.
नावाचा पुरस्कार.
तर I was really blessed. आणि तो तो कोल्हापुरात होता, माझी फेवरेट सिटी, you know, त्यामुळे तो कोल्हापुरात मला मिळाला, त्याबद्दल तर मग काय.
आता या वे म्हणजे या व्यतिरिक्त सर आता येत्या काळामध्ये आणखी काय बघायला मिळणार आहे? तुम्ही एक वेबसिरीज करताय, त्याबद्दल थोडंसं सांगा ना.
हा, ते वेबसिरीज आत्ता सांगू शकत नाही, पण it's it's called The Men Who Killed Gandhi, ते ऑलरेडी आउट झालेली आहे.
आउट झालेलं आहे.
तर ती बापूंच्या किलिंगवर वेबसिरीज आहे. तर खूप महत्त्वाची, खूप महत्त्वाची आणि खूप जबाबदारीची ती वेबसिरीज आहे. त्यामुळे त्याला त्या अजून नाही रे, आत्ता जस्ट कॉन्सेप्ट लेवलला जस्ट आता रायटिंग चालू झालं आहे, you know त्याच्यामध्ये खूप रिसर्च असेल.
त्याचं प्रोग्रामिंग कसं असणार आहे, कधी शूट करताय, कधी येईल आणि सिनेमा
सिनेमा हिंदी फिल्म आहे, जी एक शिलाँगचा बँड आहे, शिलाँग चेंबर कॉयर, तर त्यांच्या लाईफमधनं काही इव्हेंट्स घेऊन मी एक फिक्शनलाइज केली स्टोरी आणि त्या स्टोरीवरती आता काम चालू आहे. ते ऑलमोस्ट स्क्रिप्ट झालं आहे आता माझं.
आणि what about Marathi?
Marathi आहेत, एक दोन स्क्रिप्ट आहेत, पण आता ॲक्च्युली ही शिलाँगची फिल्म मी लिहित असताना व्हेंटिलेटरची आयडिया आली, मग शिलाँग बाजूला ठेवली, मग व्हेंटिलेटर कंप्लीट केली.
हो,
आता मला वाटतं this film is calling me की आता मला कंप्लीट कर रे बाबा. तर
मला असं वाटतं की राजेशजींच्या हातात आता खूप काही काम आहे आणि अत्यंत चुझी माणूस आहे हा. जे आपल्याला वाटतं, जे आवडतं ते तो करतो आणि खूप छान. मला अशा पद्धतीचं काम खूप आवडतं आणि तुमच्याकडनं अशाच चांगल्या कामाची अपेक्षा आहे. ज्युरी झाल्याबद्दल, राजा परांजपे पुरस्कार मिळाल्याबद्दल, तुमच्या नव्या वेबसिरीजबद्दल आणि नव्या सिनेमांबद्दल तुम्हाला खूप शुभेच्छा.
thank you,
आणि A B P माझाशी तुम्ही बोललात याबद्दल तुमचं खूप खूप अभिनंदन आणि thank you very much.
pleasure, pleasure.
आपण इथं थांबूया. मला एक खूप महत्त्वाचा मुद्दा वाटतो की मराठी सिनेमांबद्दल असू दे, नॅशनल अवॉर्डच्या डिस्कशनबद्दल असू दे, शेखर कपूरबद्दल असू दे, अत्यंत अतिशय साध्या पद्धतीनं, नम्र पद्धतीनं हा माणूस बोलत राहतो. यातून खूप काही घेण्यासारखं आहे, ज्यानं त्यांना ते घ्यावं. A B P माझाशी बोलल्याबद्दल आपण त्यांचे आभार मानलेलेच आहेत. आपण इथं थांबूया. कॅमेरामन जावद यांच्यासोबत मी Saumitra Pote. Thank you very much.